कधी कधी आपण काय बोलतो, काही बोलतो, त्याचा काही अर्थच नसतं. हे मी माझ्याबद्दल नाही बोलतोय, मी बोलतोय Congress च्या एका ज्येष्ठ आणि वरिष्ठ नेत्याबद्दल ज्यांचं नाव आहे राहुल राजीव गांधी. राहुल राजीव गांधी यांना युवा म्हणणारे लोक आता राहिलेले नाही आहे आणि त्यांना युवा पोटरे आता केल्या पण जाऊ नाही शकत, कारण राहुल गांधी यांचं वाढतं वय आणि त्यांच्या राजकारणातील कमी होत असलेली पातळी सर्वांनाच दिसून येते. पण आता एक गोष्ट अशी घडली आहे ज्यांनी राहुल गांधी यांचा सर्वात मोठा हतियार काढून घेतला आहे. ते हतियार म्हणजे स्वतःला Hindu दाखवून Hindu मते फोडण्याचा. खरं तर Sankaracharya अविमुक्तेश्वर यांनीच राहुल गांधीला Hindu धर्माच्या बाहेर काढून दिले. Hindu धर्मातून असं कोणत्या व्यक्तीला काढता येतं का आणि याचं कारण काय आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. Congress चे खासदार आणि Congress चे वरिष्ठ नेते राहुल गांधी यांनी Hindu धर्मातून बहिष्कृत केल्याची घोषणा ज्योतिर्मठाचे Sankaracharya स्वामी अविमुक्तेश्वर सरस्वती यांनी केली आहे. राहुल गांधी यांनी संसदेत मनुस्मृतीवर केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे धार्मिक वर्तुळात तीव्र संताप व्यक्त होत आहे. त्यांनी संसदेत बोलताना म्हटले की मनुस्मृती बलात्काराचे संरक्षण करते, पण याच विधानावरून Sankaracharya यांनी त्यांच्यावर धार्मिक कारवाई केली आहे. खरं तर Sankaracharya यांना Hindu धर्माचे प्रधानमंत्री सुद्धा असं म्हटलं जातं. Sankaracharya यांनी घेतलेले निर्णय Hindu धर्मासाठी दगडावर कोरलेली रेष असते. Sankaracharya यांनी स्पष्ट केले, राहुल गांधी यांचे विधान Hindu धर्मग्रंथाविषयी असलेल्या आदरभावनांचा अपमान आहे. त्यांनी तीन महिने प्रतीक्षा केली, पण राहुल गांधींनी या विषयावर कोणतीही स्पष्टता दिली नाही. त्यामुळे अखेर त्यांनी कठोर पाऊल उचललं. राहुल गांधी यांना Hindu धर्माचा भाग मानता येणार नाही असे त्यांनी जाहीर केले. त्यानंतर मंदिरामध्ये त्यांना प्रवेश नाकारण्यात यावा आणि कोणतीही धार्मिक विधी त्यांच्यासाठी करू नये असे आदेशसुद्धा त्यांच्याकडून देण्यात आले. जो मनुस्मृतीला आपला ग्रंथ मानत नाही तो Hindu असू शकत नाही असे ठाम विधान Sankaracharya यांनी केले. त्यांनी यावेळी सांगितले, राहुल गांधी यांचे विचार Sanatan धर्माच्या मूल्यांना विरोध करणारे आहेत आणि त्यामुळे त्यांचे धर्माशी असलेले संबंध पूर्णतः तोडले जात आहेत. त्यानंतर देशभरात धार्मिक आणि राजकीय वर्तुळात या निर्णयावर विविध प्रक्रिया उमटू लागल्या आहेत. राहुल गांधी यांचे समर्थक म्हणतात की त्यांनी हे विधान सामाजिक सुधारणांच्या हेतूने केले होते, परंतु धार्मिक नेत्यांचे मत आहे त्यांनी Hindu धर्मग्रंथाचा जाहीर अपमान केला असून हे एक राजकीय हेतूने प्रेरित करणारे विधान होते. हा केवळ मतभेद नाही तर धर्माचे नीतिमूल्य झुगारून दिल्याचा आरोप देखील त्यांच्यावर करण्यात येत आहे. शंकराचार्यांचा निर्णय हा राजकारणाच्या पलीकडचा असल्याचे मानले जात आहे. हा निर्णय Hindu धर्मातील परंपरावर आधारित असून धर्माची मर्यादा ओलांडणाऱ्यांसाठी हा इशारा असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यांनी केवळ विधानांवर टीका केली नाही, तर थेट सामाजिक बहिष्काराचे आदेश दिले, ज्यामुळे प्रकरणाची गंभीरता अधिकच वाढली आहे. या घटनेने देशभरात वादळ उठले असून धर्म आणि राजकारणात त्यांच्यातील सीमारेषा कोठे आहे यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. अनेकांनी विचारले आहे, लोकशाहीच्या चौकटीवर विचार स्वातंत्र्य असताना धार्मिक ग्रंथावर टीका केल्यास अशा स्वरूपाचा बहिष्कार करणे योग्य आहे का? काही विचारवंत याला धार्मिक दडपशाही म्हणत आहेत, पण त्या विचारवंतांना कोण सांगावं, जेव्हा मुस्लिम धर्मामध्ये फतवा काढला जातो तेव्हा खूप लोकांना आपल्या धर्मातून वेगळं करून त्यांना गावाच्या बाहेर सोडलं जातं, त्यांच्यावर संपूर्ण समाज बहिष्कार घालतो, तेव्हा हे विचारवंत कुठे मरतात? दुसरीकडे भाजपासह अनेक हिंदूवादी संघटनांनी शंकराचार्यांच्या निर्णयाचे स्वागत केले आहे. त्यांच्यानुसार राहुल गांधींनी अनेक वेळा Hindu परंपरेवर टीका करून धर्मद्रोह केला असून अखेर धर्मसंस्थानाने यावर कठोर कारवाईची दखल घेतली आहे. हा निर्णय Sanatan धर्माच्या संरक्षणासाठी महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे, कारण राहुल गांधी जर स्वतःला Hindu म्हणत असतील तर त्यांना Hindu धर्माच्या चौकटीत राहावे लागेल. राहुल गांधी यांच्यावरील बहिष्कार केवळ वैयक्तिक स्वरूपाचा नाही, तर एक राजकीय आणि सांस्कृतिक संदेश देणारा निर्णय आहे. एकीकडे धर्मगुरूंनी घेतलेला कठोर निर्णय, तर दुसरीकडे राहुल गांधींच्या सामाजिक न्यायासाठी आग्रह, या दोन्हीमध्ये देशाचा राजकीय आणि धार्मिक संवाद सध्या नव्या वळणावर येत आहे. या साऱ्या प्रकरणामुळे Congress पक्ष अडचणीत सापडला आहे. पक्षातही या निर्णयावर संमिश्र प्रतिक्रिया असून काही जण गांधींना खुलासा द्यावा असे म्हणत आहेत, तर काही जण निर्णयाला सरळ हिंदुत्ववादी कट्टर कारस्थान म्हणत आहेत. दरम्यान राहुल गांधी यांच्याकडून या निर्णयावर कोणतीही प्रतिक्रिया अद्याप आलेली नाहीये. भारतीय राजकारणात असा निर्णय फारच क्वचित पाहायला मिळतो, जिथे धर्मगुरूंनी थेट राजकारण्यांवर धार्मिक बहिष्कार लावलेला आहे. या घटनेमुळे धर्म आणि राजकारण यामधील गुंतागुंत आणखी वाढली आहे. पुढील काळात याचे पडसाद मोठ्या प्रमाणावर उमटणारे हे निश्चित आहेत. पण आता काँग्रेसी लोक काय करणार? खरं तर ते शंकराचार्याचा विरोध नाही करू शकत, कारण Sankaracharya यांना Hindu धर्मात सर्व मोठं स्थान आहे. जर ते Sankaracharya यांचा विरोध खुल्या प्रमाणावर करतील कुठल्या राजकारण्यासारखं, तर त्यांनासुद्धा मोठ्या विरोधाचा सामना करावा लागेल. आता काँग्रेससाठी असं झालंय की काही बोलता पण येईना आणि थांबता पण येईना, त्यांचं तोंड दाबून बुक्क्या मारल्यासारखी स्थिती आता काँग्रेससाठी निर्माण होत आहे. राहुल गांधी यावर काय विधान देतील हे बघणे फार महत्त्वाचे आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. नमस्कार.